एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक मोठं ग्राउंड होतं. त्या ग्राउंडवर काही तरुण काही खेळ खेळत होते, कोणी काही करत होतं. अशा पद्धतीनं त्या ग्राउंडवर असा कार्यक्रम चालू होता. पण मात्र त्या ठिकाणी असणाऱ्या परिसरामध्ये एक बाजूला एक नाला होता आणि त्या नाल्याजवळ एक मृतदेह आढळला. आता त्या ठिकाणी खेळणारे जे तरुण होते या तरुणांचं लक्ष त्या नाल्याकडं गेलं आणि नाल्याकडं गेल्यानंतर त्या ठिकाणी मृतदेह असल्याचं समजलं. आता तात्काळ तरुणांनी याची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला, मृतदेह ताब्यात घेतला आणि तपास चालू केला की हा नेमका मृतदेह कोणाचा आहे, काय आहे, याची पोलिसांनी ओळख पटवण्याचं ठरवलं. पोलीस आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्ये इकडं तिकडं चौकशी करत होते. तेव्हा पोलिसांना समजलं की एका पुरुषाचा बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये आलेली आहे. मग त्या तक्रारीच्या आधारे तो नेमकी तक्रारदार व्यक्ती कोण आहे, काय आहे, यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. मृतदेहाची ओळख पटवण्यात आली, मृतदेहाची ओळख पटली. पण मात्र त्या पुरुषाला नेमकं कोणी मारलंय, का मारलंय, कारण की त्याची कोणासोबतही दुश्मनी नव्हती, तो सगळ्या लोकांसोबत चांगलं वागायचा. मग त्याला अशा पद्धतीनं मारून या ठिकाणी कोणी टाकलंय, कारण की त्याच्या डोक्यावर झालेल्या ज्या गंभीर स्वरूपाच्या जखमा होत्या त्यावरून स्पष्टपणे ओळखू येत होतं की यांच्यावर कोणीतरी हल्ला केलाय आणि दगडाने ठेचून त्यांना ठार केलं. पोलिसांना या संपूर्ण प्रकरणाचा शोध लावायचा होता, कारण की एका मोठ्या कॉलनीमध्ये एका व्यक्तीला मारून फेकून देण्यात आलं होतं, म्हणून पोलिसांना लवकरात लवकर या गोष्टीचा तपास करायचा होता. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण गोष्टीचा तपास लावला तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे हरियाणा राज्यातील जे फरीदाबाद आहे या ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे. ही घटना जरी इतर राज्यामध्ये घडलेली असली तरीसुद्धा यामध्ये दडलेलं आहे एक धक्कादायक घटना आणि धक्कादायक प्रकरण. हे प्रकरण नेमकं काय आहे, कुठं आहे, कशा पद्धतीनं घडलंय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी राहणारा एक व्यक्ती होता आणि त्या व्यक्तीचं नाव होतं मुस्तकीम. मुस्तकीम हे एक दिवस सत्तावीस जून दोन हजार चोवीसला घराबाहेर गेले होते आणि घराबाहेर गेल्यानंतर ते वापस घरी आलेच नाही, ते बेपत्ता झालेत अशी तक्रार जवळचं जे S G M police station आहे या एस जी एम पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती आणि मुस्तकीम यांच्या बायकोनं ती तक्रार दाखल केली की त्यांचा नवरा अजूनसुद्धा घरी आला नाही, कुठं गेला, काय गेला, बेपत्ता झाला अशी तक्रार दिली. कारण की जवळचे जे मित्र आहेत त्यांना फोन करून विचारलं, पाहुण्या रावण्यांना फोन करून विचारलं, ते ज्या ज्या ठिकाणी जातात त्या सगळ्या लोकांना विचारलं, कोणीही आमच्याकडे आले नाहीत म्हणून सांगितलं. म्हणून जवळचं पोलीस स्टेशनमध्ये गाठून त्या ठिकाणी तक्रार देण्यात आली. मग पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली आणि तपास करू असं सांगितलं. पण मात्र जेव्हा तारीख आली एक जुलै दोन हजार चोवीसची, त्या ठिकाणची न्यू कॉलनी आहे आणि या न्यू कॉलनीमध्ये एक ग्राउंड आहे आणि याच ग्राउंडवर त्याच्या ग्राउंडच्या बाजूला एक नाला आहे आणि याच नाल्यामध्ये त्या व्यक्तीचा मृतदेह आढळला होता. त्या ठिकाणी ग्राउंडवर खेळणारे काही तरुण होते. त्या तरुणांपैकी एकानं हा मृतदेह पाहिला. त्या ठिकाणी बघ्यांची गर्दी झाली आणि घटनास्थळाची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस आले, मृतदेह ताब्यात घेतला, पंचनामा केला आणि त्याची ओळख पटवण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांना बोलवण्यात आलं. मृतदेहाची ओळख पटली, पण मात्र नेमकं या व्यक्तीला मारलंय कोणी हाच एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला होता. पोलिसांनी जेव्हा त्यांचा संपूर्ण सी डी आर काढला, कॉल डिटेल्स तपासले, त्यांचे काही जे दुश्मन आहेत, कोणासोबत आहेत, काय आहेत, कोणी वैरी आहे का, या सगळ्या गोष्टी तपासून पाहिल्या. पण मात्र त्या ठिकाणी काहीही क्ल्यू किंवा काहीही सबूत सापडत नव्हता. मग पोलिसांना काही क्ल्यू, काही सबूत सापडत नव्हता की एवढं मोठं प्रकरण एवढ्या मोठ्या शहरामध्ये एका मोठ्या कॉलनीमध्ये घडलं, पण तरीसुद्धा आरोपी सापडत नाही. पण मात्र काही करून आरोपी सापडायचा होता. जेव्हा पोलिसांनी या मार्गानं त्या मार्गानं चौकशी केली तेव्हा पोलिसांना समजलं की या ह्या जो मृतदेह आहे त्या व्यक्तीला एक मुलगी आहे आणि ती मुलगी अठरा वर्षापेक्षा कमी वयाची आहे. आता अठरा वर्षापेक्षा कमी वयाची असल्यामुळं ती त्या ठिकाणी अल्पवयीन आहे. पण मात्र ती अल्पवयीन असली तरी तिचं एका तरुणाबरोबर प्रेमसंबंध होते, ती एका तरुणाच्या संपर्कात होती आणि ती त्या तरुणाला भेटायची, बोलायची. म्हणून तिचे वडील तिला बेदमपणे म्हणजे बोलायचे, भांडायचे, असं करू नको, तसं करू नको, तिच्या प्रेमाला जोरदार विरोध करायचे. मग तिच्या प्रेमाला जोरदार विरोध केल्यामुळं या दोघांमध्ये थोडं वादविवादसुद्धा व्हायचा, बापामध्ये लेकीमध्ये भांडणंसुद्धा व्हायचे. मग कदाचित या भांडणामधून काही घडलंय का हे पोलिसांनी तपासून पाहिलं, कारण की त्या व्यक्तीच्या बायकोनं ज्यांच्या ज्यांच्यावर संशय आहे त्यांच्या त्यांच्यावर त्यांची नावं सांगून संशय व्यक्त केलेला होता. मग पोलिसांनी जेव्हा या तरुणीचा अँगल तपासून पाहिला, ती ज्या लोकांच्या संपर्कात आहे त्यांच्यासोबत तिचे कॉल डिटेल्स तपासले, तेव्हा समजलं की ही तरुणी एका सलीम नावाच्या तरुणाच्या संपर्कात आहे आणि त्या ठिकाणी जो सलीम आहे आणि त्याचा एक मित्र आहे काशिम नावाचा, या दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांची चौकशी केली तेव्हा मात्र त्यांनी सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरं द्यायचा प्रयत्न केला, पण मात्र पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्यांनी घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यांनी सांगितलं की सलीमचं आणि त्या तरुणीचं मागच्या काही महिन्यांपासून प्रेमसंबंध आहेत. ते दोघंजणं एकमेकांना भेटायचे, एकमेकांसोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न करायचे, पण मात्र या गोष्टीची माहिती त्या तरुणीच्या वडिलांना समजलेली होती. मग त्यांनी जोरदार विरोध त्या तरुणीला आणि त्या तरुणाला केला आणि इथून पुढं बोलायचं नाही, भेटायचं नाही असं ठामपणे सांगितलेलं होतं. पण मात्र तरीसुद्धा ती तरुणी त्याला लपून लपून छपून छपून भेटायची, बोलायची. मग मात्र एक दिवस त्या बापामध्ये लेकीमध्ये जोरदार वादविवाद झाले. मग इथून पुढं मी त्या तरुणी तरुणाला भेटणार नाही असं त्या तरुणीनं बापाला सांगितलं आणि प्रकरण अशाच पद्धतीनं शांत झालं. पण मात्र ती जी तरुणी होती तिच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी शिजत होतं, कारण की तिला तिच्या प्रियकराला भेटता येत नव्हतं. म्हणून या तरुणीनं एक प्लॅन केला आणि त्या प्लॅननुसार त्या प्रियकराला सांगितलं की आपल्या प्रेमामध्ये अडथळा ठरणारा जो बाप आहे त्याचा मात्र काटा काढावा लागेल. आता ही तरुणी अठरा वर्षापेक्षा कमी वयाची होती, तरीसुद्धा हिनं रिकामं डोकं लावलं आणि तिच्याच बापाला ठार करण्याचा निर्णय घेतला आणि तिच्या प्रियकराला संपूर्ण घटना सांगितली. आता तिचा प्रियकरसुद्धा या कटामध्ये सहभागी झाला. त्यानं त्याचा दुसरा एक मित्र बोलवला आणि यांच्या प्लॅननुसार पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी त्यांना ठार करायचं ठरवलं आणि मग पंचवीस जून दोन हजार चोवीसला त्या तरुणीनं तिच्या बापाला सांगितलं की गिरणीमध्ये जा, पीठ दळून आणा आणि काय करा, येता येता तो जो तरुण आहे त्या तरुणाकडं हिचा म्हणजे तिचा जो प्रियकर आहे त्याच्याकडं हिचा मोबाईल दिलेला आहे, तो मोबाईलसुद्धा येता येता घेऊन या. कारण की त्या तरुणाला तिचा बाप ओळखत होता या दोघांचे प्रेमसंबंध असल्यामुळं, म्हणून ते म्हणे ठीक आहे त्याच्याकडून मोबाईल घेऊन येतो. ठरल्याप्रमाणे हे गिरणीमध्ये गेले. तिथून तो जो सलीम आहे त्याला भेटायला गेले आणि सांगितलं तिचा जे काय मोबाईल आहे ते दे. मग मोबाईल घ्यायला गेले असता त्या सालीमनं आणि त्या काशिमनं दोघा जणांनी त्या तरुणीच्या बापाला गाडीवर बसवलं आणि गाडीवर बसून ते त्या न्यू कॉलनीमधल्या ग्राउंडवर गेले. तोपर्यंत सायंकाळ झालेली होती, अंधार पडलेला होता, जवळचं लवकर काही दिसत नव्हतं कोण आहे काय आहे, आणि ग्राउंड मोठं असल्यामुळं आणि त्या ठिकाणी एका कोपऱ्यात जाऊन हे बोलत असल्यामुळं कोणाला काही दिसत नव्हतं. तेवढ्यात त्या दोघांपैकी एका जणानं त्या पुरुषाच्या डोक्यामध्ये दगडानं वार केला आणि दगडानं वार केल्यामुळं त्यांचं डोकं फुटलं आणि त्या ठिकाणी ते बेशुद्ध झाले, खाली पडले. बेशुद्ध होऊन खाली पडल्यानंतर पुन्हा एक दगड त्यांच्या डोक्यात घालण्यात आला आणि त्या व्यक्तीला त्या ठिकाणी ठार करण्यात आलं आणि ठार केल्यानंतर त्या नाल्यामध्ये फेकून देण्यात आलं. अशा पद्धतीचं प्रकरण या ठिकाणी घडलेलं होतं. पण मात्र हा संपूर्ण कट त्या पुरुषाच्या मुलीनंच रचला होता, म्हणून पोलिसांनी तिच्यावर सुद्धा कारवाई केलेली आहे. मुख्य आरोपी जरी ती नसली तरीसुद्धा तिच्यामुळंच हे संपूर्ण प्रकरण घडलं. त्यामुळं ते जे दोन मुख्य आरोपी आहेत त्यांना आणि या अल्पवयीन तरुणींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करू श- करतो. एकंदरीत हे संपूर्ण कशामुळं घडतंय, काय घडतंय हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.